आम्हाला नित्य कुठं कोणच दिसत नाही आहे. मग जीव आहे कसं प्रूफ करणार तुम्ही? तर त्या ठिकाणी आता आपण आधी काय होतो, बालक होतो, आता तरुण झालो, आम्ही वृद्ध झालो. म्हणजे आम्ही काय वृद्ध एकदम झालो का?
नाही.
नाही. आधी ह्या तीन अवस्था होती, पण मला तरुणपणाचं आठवते का नाही, लहानपणीचं आठवते की नाही?
हं.
मग तो तोच मी आहे ना, का वेगळा होतो?
हां, तो
मग जो तो तो आहे ना, जो नित्य राहणारा जो पार्ट आहे,
त्याच्यावर दाखवा की चालतंय महाराजांसारखं. अरे च्या बेस्ट उलट.
नाही ते लिहायचं थांब. तर मग जो नित्य राहणारा जो पार्ट आहे तो म्हणजे मी आहे. हे ज्ञानाचा जो विचार आहे तो वेगळा नाही आहे, तेच ज्ञान राहतंय, अवस्था बदलतीये. आता तुमचं ह्याच्यातलं उदाहरण घ्या, एखादं यंत्र वगैरे असतं तर ते मिक्सर घ्या, आता आम्हाला परिचय स्त्रियांना म्हणून मिक्सर, तर ते फिरतं पण पूर्ण फिरतं का ते?
नाही,
स्टेबल असतं ते, त्या
हां.
एक पॉइंट.
खाचेमध्ये बसवावं लागतं. जर ते नीट नाही बसलं तरी ते फिरत नाही. काय त्याला सुद्धा परफेक्टनेस लागतो तरच ते फिरतं. पण आतली पाती पण मात्र कशी आहेत, फिरणारी आहे, तरच कार्य घडते, तरच त्या मिक्सरचं सुद्धा सिद्धी होतीये. म्हणजे कार्याची त्या मिक्सरकडून आपल्याला जे वाटून करायची, बारीक करण्याचं जे कार्याची सिद्धी करायची तर होती. मग तिथं सुद्धा त्या मिक्सरच्या द्वारे एक स्टेबल अंश, स्थिर अंश आहे आणि एक फिरता अंश आहे, तरच ते कार्य सिद्ध होतं. तसं हे जीवनामध्ये सुद्धा एक स्थिर अंश आहे आणि एक बदलणारा अंश आहे. मग जो स्थिर वस्तुव्यवस्थाच अशी आहे, म्हणजे तुमचं सायन्स घ्या, म्हणजे आजचं भौतिक विज्ञान घ्या, नाहीतर वास्तविक वस्तुविज्ञान घ्या. ॲक्च्युली वस्तुविज्ञानावरच भौतिक विज्ञान आधारित आहे, कारण भौतिक विज्ञान आहे ते मॅटर म्हणजे फक्त पुद्गलाची संरचना दाखवणार आहे, आणि वस्तुविज्ञान हे सर्व द्रव्यांची म्हणजे विश्वव्यवस्था दाखवतं. मग असं असल्या कारणाने त्या ठिकाणी वस्तुविज्ञान काय सांगते, म्हणजे आज सायन्स तुमचं सांगतं की वस्तू अविनाशी असून परिवर्तनशील आहे, परिणमन करणारी आहे, तरच त्या ठिकाणी आपल्या कार्याची सिद्धी किंवा प्रत्येक कार्य दिसून पडते, त्याशिवाय कार्य सिद्ध होऊ शकत नाही. म्हणून जो तुम्ही म्हणताय की मी जीव आहे, ह्याची सिद्धी करण्यासाठी, त्याचं कन्फर्मेशन करण्यासाठी मला हे दोन्ही अंशाकडून बघितलं पाहिजे. तुम्ही आत्ता बघताय ते कुठल्या अंशाकडनं बघताय?
जो क्षणिक अंश आहे, जी पर्याय बदलती, पर्याय म्हणजे अवस्था, तुम्हाला तर हे परिचित आहे. मग ती अवस्था बदलती आणि त्या अवस्थेनुसार क्षणिकतेनुसार अरे ही संपतंय मग मी कुठं राहील, ही संपली अवस्था मग मी कुठं राहील. पण ह्या सर्व अवस्थेमध्ये जो नित्य गतिमान, जो विद्यमान आहे तो म्हणजे मी आहे. ते ज्ञान म्हणजे मी आहे, ते चेतनत्व म्हणजे मी आहे. जो जाणणारा आनंदाचा उपभोक्ता जो आहे तो म्हणजे मी आहे. मग अशा दोन दृष्टी, आणि ह्या दृष्टी आहे जे वस्तूमधले दृष्टी म्हणजे काय, बघण्याचा
दृष्टिकोन.
काय म्हणायचं, दृष्टिकोनच एक अँगल, तुमच्या भाषेत म्हटलं तर अँगल, वस्तूकडे बघण्याचा तो एक अँगल आहे. आणि ते अवस्थेकडून बघताय त्यावेळेस ते बदलणारी दिसते, आणि ज्यावेळेस स्थिरतेकडून बघताय त्यावेळेस ते आपण कशाकडनं बघतोय, शाश्वत नित्यतेकडनं बघतोय. म्हणजे थोडक्यात सांगायची म्हटलं तर एक गोष्ट विनोद त्यांनी सांगितली होती की दृष्टिकोन चेंज झाला तर किती, किंवा सकाळच्या आम्हांचीच सांगितलं सकाळी काय झालं, एक मुलगा होता आणि अशीच आंब्याची बाग होती. मग ते त्यांनी आंब्याची बाग डोळ्याने पाहिली. मग त्याला काय झालं, चला म्हटलं आंबे तोडूया छानपैकी. गेला, घेतला आंबा, तोडला. तोडला की काय झालं, तेवढ्यात तिकडून त्या मालक आला आणि मालकाला की काय बसला, रट्टा बसला. मग रट्टा बसल्यावर काय झालं, रडलं कोण, डोळे. मग कुणी बघितलं, डोळ्याने बघितलं. म्हणजे दृष्टी म्हणजे जिकडं दृष्टी करू त्याप्रमाणे ते कार्य घडतंय. म्हणजे त्या ठिकाणी ते चुकीचं कार्य घडलं ना. त्यांनी त्या आंब्याकडे बघितलं आणि डोळे रडले. म्हणजे जो चूक करतो त्याला ते भोगावं लागतं. परंतु त्या ठिकाणी त्याने दृष्टी जर बदलली असती की हे काय आहे, मुलगा आहे छोटा, जाऊ दे, एक नेलं असतं तर काय बिघडत होतं. त्या जर जो मालक आहे हा आपण जीव आहे, त्यांनी नेलं, आपण जसं आहोत तसं त्यांनी दृष्टी बदलली असती सहजपणे, ने बाबा बाळा तू छोटा आहेस, एक आंबा घेऊन जा. पण त्यांनी काय म्हटलं, माझी बाग आहे, मी आंब्याचा मालक आहे, ह्याचा. त्याची दृष्टी बदलली तेव्हा त्याला रागद्वेष झाला. त्यांनी आपल्याला छोटा अंश मानला. वास्तविक आता व्हास्ट आपण व्यवहारात सुद्धा म्हणतो, दृष्टिकोन कसे पाहिजेत, व्हास्ट पाहिजेत. उगी खूप मंडूकसारखं वृत्ती ठेवू नका. म्हणजे आपल्या कुटुंबापुरतं विचार करू नका, समाजाचा विचार करा, पृथ्वीचा विचार करा, नुसतं आपल्या भारताचा सुद्धा नको.
म्हणता ना आता पर्यावरण दूषित होऊ लागलंय, मग त्यावेळेस काय विचार करा म्हणता तुम्ही? ही दृष्टी ठेवा ना. मग तसं इथं सुद्धा जो वास्ट दृष्टिकोन असतो त्यालाच म्हटलं जातं, किंवा वस्तुव्यवस्थेचा जो नित्य राहणारा जो पार्ट आहे तो जो दृष्टिकोन आहे तो वास्तविकात आपल्याला आनंद देणार आहे आणि आनंद देऊन सगळ्याला आनंदात ठेवणारा पण आहे. थोडंसं याच्यावर विचार करा, चिंतन करा की किंवा अजून दृष्टिकोनाचं म्हटलं तर एक हे असतात, दोन छोटी मुलं असतात, त्यांचे पप्पा, आणि ते ट्रेनमधून चाललेले असतात आणि दुपारच्या वेळेला ते झोपतात वगैरे. 2 दिवसाचा त्यांचा प्रवास असतो आणि मग रात्र होती. यांनी मुलांनी सकाळी झोपा दुपारी काढलेले असतात, मग रात्र सुरू झाली, काय असं होतं त्यांचं, छोटी मुलं दंगामस्ती सुरू झाली आणि सगळ्या बाकीच्या लोकांना काय करायचं असतं, झोपायचं असतं. मग पण ते वडील काय बोलतच नसते. मग सगळे बाकीचे काय ह्या वडिलांना कळतंय का नाही, किती मुलं गोंधळ करताय, जरा शांत बसवावं, सांगावं, काय काय काहीच कळत नाही ह्यांना कसं. तर त्यातलं आपल्यासारखंच एक धारिष्ट करून उठून म्हणतो, अहो तुम्हाला काय कळतंय का, किती जणांना सगळ्यांच्या झोपा तुम्ही डिस्टर्ब करताय, कळतंय का का नाही, जरा समजावून सांगा. तर त्यावेळेस ते काय म्हणते, हो मला सुद्धा हाच प्रश्न पडलाय की कसं सांगू आणि काय सांगू. आता म्हणले कसं सांगून काय सांगू, काय सांगायचं त्यात, मुलांना शांत बसा म्हणून एवढं सांगायचंय आणि तरी तुम्ही काय सांगा ना, एवढंच 2 वाक्य सांगायची फरक पडत नाही यांना सांगायचं. मग त्यावेळेस ते म्हणते काय असं तर सांगायचं नाही. म्हटलं त्यांची आई मरण पावले आणि त्यांना मला त्यांच्याकडेच मी चाललोय, मग त्यावेळेस मी त्या मुलांना मी काय सांगू हा मला प्रश्न पडलाय. मग आता सांगा त्या पुढच्या व्यक्तीला काय वाटलं असेल, किंवा आजूबाजूचे तिथले लोक असतील त्यांनी काय विचार केला असेल, तुम्ही काय विचार केला असेल?
दुःखात परत रडणारच आहे, म्हणजे कशाला टोकायचं असं.
हां, म्हणजे दृष्टिकोन लगेच बदलला की नाही, की एवढा गोंधळ करत होते त्यावेळेस काय म्हटलं, काय कळत नाही, काय कळतंय काय, वडिलांनाही कळत नाही, त्या पोरांना पण कळत नाही, झोपलेत बाकीचे.
असं
आणि आता एकाच वाक्याने किती बदलली दृष्टी. तसं इथं आपल्याला जे बदलणारं रूप आहे त्याच्याकडे नाही आता दृष्टी ठेवायची, जी राहणारी कायम दृष्टी आहे, जी वस्तुव्यवस्थेला दाखवणारी दृष्टी आहे, त्या दृष्टीला कसं अवलंबन घेतलं आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या स्वतःला पाहिलं तर एक चेतनत्व, एक ज्ञानत्व, एक आनंदत्व, खूप सुंदर आहे हा माझा आत्मा. त्याला जर बघितलं तर त्याची मजाच काय आवड आहे, त्याचा जो कारण तो स्वभाव आहे हो. जसा अग्नीचा उष्णता हा स्वभाव आहे, तसं हे जाणणं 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 हा माझा स्वभाव आहे.
त्याला मला केलंच पाहिजे. अग्नीला म्हणावं लागते उष्ण राहा बाई, उष्ण राहा बाई, उष्ण राहा बाई, नाही, ती राहतेच. तसं माझं जानन जानन नित्य, तुम्ही कुठल्याही अवस्थेत जावा, जानन खंडित होत नाही आहे. आणि जानन आहे तिथं आनंद आहे, कारण जिथं जानन तिथंच सुख. कारण ह्याला आता हे मी सांगते, ह्याला काय आनंद होतंय का दुःख होतंय, किती वेळ झालं काय कळ नाही, किती वेळ घेऊन बसलेत मला, नाही. पण तुम्हाला टाईम झाला, किती वेळ झालं, बंद करा की आता, हा परिणाम हो काय ते असेल तसं प्रत्येकाचं. मग आपल्याला जिथं ज्ञान आहे तिथं सुख आहे ना, जिथं ज्ञान आहे तिथं आनंद आहे. मग त्या आनंदाचा फक्त आपल्याला त्या ज्ञानाचा निर्णय करायचा आहे की हा मी चेतनात्मा आनंदमय आनंदमय आनंदमयच आहे. आणि त्याला बघायचं आहे फक्त, काय करायचं नाही आहे, काय सोडायचं नाही, काय ग्रहण करायचं नाही, फक्त ह्या निज आत्म्याच्या स्वभावाचा निर्णय आणि त्याचा स्वीकार. जसं लग्न झाल्यावर काय करतो आम्ही बायका किंवा तुम्ही पुरुष लोक, एवढे वर्ष असतेत का तुम्ही तुमच्या मुलांबाळाबरोबर पतीबरोबर एवढे दिवस असता का लहानपणापासून? नाही. एक आता पती पत्नीचंच घेऊया आपण, किती वर्ष ती माहेरी असते पत्नी? 20, 22, 25. पण ज्यावेळेस सोयरीक होती त्या समयात ती कुठली झालेली असते? पतीची. काय केलं तिने, काय स्वीकारलं आता? ते माझं घर, हे माझं नाही. तसं इथं हे स्वीकारायचं. ही पर्याय म्हणजे मी नाही, ध्रुव, ध्रुव हा मी माझा. आता तिच्याशी लग्न, तिच्याशी सोयरी करायची आपल्याला, या ध्रुवास बरोबर आपलं काय करायचं आहे? विवाह करायचा आहे. मग तिथेच आपला संबंध जोडतो, त्यावेळेसच आनंदाची उत्पत्ती आहे. आणि ज्यावेळेस संबंधाच्या संदर्भात जर घेतला तर वेळ किती हो, एकच छोटीशी गोष्ट.
ती पोरगी कुठं शोधायची ते सांग. ती पोरगी कुठं शोधायची ते सांगा.
कुठली पोरगी?
वधू संशोधन चालू आहे. मुक्ती सुंदरी.
मुक्ती सुंदरी इथंच आहे, कुठे दुसरीकडे नाही आहे. मग हा आपला संबंध चालला होता ना, जसं त्या ठिकाणी संबंध जोडला की लगेच आपणत्व स्थापित होतंय, तसं माझ्या ध्रुवाशी आपण संबंध जोडला की वीतरागता प्रकट होती. जसं पवनजय आणि ह्याची कथा माहिती ना तुम्हाला, अंजनीची माहीत असेल ना?
अंजना. सांगा सांगा.
हां, पहिल्यांदा किती वर्षांनी ते भेटले, किती वर्ष त्याचा विरह झाला?
किती?
22 वर्ष.
22 वर्ष आहे की नाही? आणि आपण आता काय करतोय, संबंध होता केव्हा? 22 वर्षापूर्वी. पण एका दिवसात त्या पवनजयने तिला काय केलं, आपलं मानण्यास सुरुवात केली. आधी होता संबंध नव्हता असं होतं का? नाही, होता संबंध, परंतु मानलं नव्हतं. पण आता एका त्या चकवाचकवीचं दृश्य विरहाचं बघून त्याच्या दुःखाच्या ह्याच्या कारणामुळे तिला त्या पत्नीबद्दल, अंजनेबद्दल संबंध, प्रेमाचा संबंध स्थापित झाला. तिचा विरह त्याला सहन होईना. आता ती माझी आहे. तसं इथं मी वीतराग आत्मा, चेतन आत्मा, त्याच्यावर आजपर्यंत अनादिकालापासून काय झालाय? विरह झालाय. आता सम्यक दर्शन म्हणजे मी त्याचा आणि माझा संबंध स्थापित करतो, म्हणजे सम्यकत्वाची उत्पत्ती करतो. मग आजपर्यंत त्याचा विरह होता आणि आता मग मी तिथे संबंध स्थापित केला तर किती आनंद. मग हा विरह काळ ज्यावेळेस तिने पराबरोबर म्हणजे बोलली पण नव्हती, काहीच नव्हतं, फक्त अबोला धरला, म्हणजे तो त्या मैत्रिणी मैत्रिणी चेष्टा करत होत्या त्यावेळेस ती काय बोलली नाही की पवनजयची चेष्टा करताना लग्नाच्या आधी.
लग्नाच्या आधी.
मग तसं इथं पण आपण आत्म्याबरोबर चेष्टाच चाललेली असताना काय बोलतच नाही, त्यामुळे तिला इतकं विरहाचं दुःख सहन करावं लागलं. मग आपण पण आजपर्यंत काय केलं, आपल्या आत्म्याशी संबंध स्थापित केला नाही, त्यामुळे त्याचं दुःख विरहाचं सहन करावं लागतंय. पण आता संबंध स्थापन केला तर आपल्याला किती आनंद, आनंदच आनंद. आणि तिने त्याला त्याचं दुःख 22 वर्ष विरह काल किती गेला. मग आता आपण आपल्या आत्म्याबरोबर संबंध स्थापून सुद्धा जर त्याला नाही बघितलं तर आपल्याला किती दुःख भोगावं लागेल याचा पण विचार करा ना. हे व्यवहार नाही की विरह काल आपण जर आपल्या आत्म्याला जर आपण टाइम दिला नाही तर परत ही मनुष्य जन्म, ही सगळी सत्संगती, हे माताजींचं सानिध्य, ह्यांच्यासारखे उपदेशदाते भेटणार का? विरह काल परत आला तर खूप कठीण आहे. मग आता संबंध स्थापित केला तर कंटिन्युटी ठेवा, हे सांगायचं आहे.
छान.
हो.
विसर्जन.